नमस्कार मंडळी, मेडिकल फील्डवाल्यांकडे एक वेळ तुम्ही त्यांचा जीव मागा. त्यांचा जीव जर तुमच्यावर असेल तर ते हसत हसत देतील. अजून कसली मदत लागत असेल तर मागा, ते तुम्हाला अगदी सहज करतील जमत असेल तर. पण तुम्ही एक त्यांच्याकडे छोटंसं पेन मागा, तुम्हाला देतील तर शपथ, आणि दिलंच तर तिथंच चातक पक्षासारखे उभे राहतील की तुम्ही त्यांचं पेन कधी रिटर्न
बात तो सही है।
करणार. काय हो आम्ही तरी रोज एक पेन कुठून आणणार? सारखं सेकंदा सेकंदाला पेन गायब होत आहेत. आता तर तुम्ही ते व्हिडिओ बघताय ना, बँडेज बांधून ठेवतायत, ते बँडेज संपायला लागलेत पण पेन गायब व्हायचे काही संपत नाहीयेत. त्याच्यामुळे आम्ही तरी रोज पाच पाच रुपये कुठून आणणार? हजार रुपयाचा पगारवाल्यांनी रोज पाच रुपयाचा एक पेन घ्यायचा आणि लिहायला द्यायचं कोणाला? लाख रुपये पगारवाल्यांना, त्यांच्याकडे पाच रुपयेच नाही. पण आम आत्ता मैत्रिणीनं तुम्हाला सांगते, खूप झालं पाच पाच रुपये घातले, आता अजिबात पाच रुपये घालायचे ना. आता पेन कशी गोळा करायची ती मी सांगते. आपलं पेन तर खिशात घालायचंच, सोबत कुठे जर सेकंदासाठी जरी बेवारस दिसली ना पेन तर पटकन खिशामध्ये घालायची. ते पेन लिहितंय की नाही हे नंतर चेक करायचं, तिथं काही करत बसायचं नाही. आधी पेन गोळा करायची, नंतर आरामात जाऊन बघा तुम्ही पेन लिहितंय की नाही. नावं बिवं लावलेली असतील ना काढून टाकायची, दाखवायला फक्त खिसामध्ये अशी दोनच पेनं ठेवायची, ही सगळी बॅगेत ठेवायची. महिना झाला की एक एक बाहेर काढायचं. नाही पेन गोळा झाली आहे, टॅलेंट लागतं त्याला, टॅलेंट आहे का तुमच्याकडे?